देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातपूरच्या निळकंठेश्वर नगरमध्ये विद्युत डीपीची समस्या नागरिकांना भासत होती. ही समस्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपमहानगर प्रमुख यांना नागरिकांनी सांगितली. शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख समाधान देवरे यांना सांगितल्यावर त्यांनी तात्काळ अधिकाऱ्यांशी संपर्क करून निळकंठेश्वर नगर येथे अशोकनगर येथील नागरिकांची समस्या तातडीने सोडवण्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. यावेळी नागरिकांनी अधिक माहिती दिली.
मी रंजना मौले, नीलकंठेश्वर नगरमध्ये रहिवासी. आमचे हे डीपीचं काम किती दिवसाचं असं एकदम ओपन होती ती डीपी. तर आम्ही सकाळी आज एक मोटरसायकलवाला तिथं मध्ये गेला, तर आम्ही समाधान भाऊ देवरे त्यांच्याकडे कंप्लेंट केली, त्यांना निवेदन केलं का याचं काय करायचं याचं निवारण. तर ते साहेबांना घेऊन आले, साहेबांनी त्याची पाहणी केली आणि ते काम आता आमचं चालू केलं आहे. तर त्याबद्दल समाधान भाऊ देवरेंचे आणि साहेबांचे आम्ही आभारी आहोत.
पासून आमच्या निळकंठेश्वर मंदिराजवळची जी डीपी आहे तिचं काम आम्ही बऱ्याच वर्षापासून सांगत गेलो, पण त्याच्याकडे काही दुर्लक्ष झालेलं होतं. पण आज एका माणसामुळे ते लक्षात आलं की मग आम्ही समाधान देवरे यांना भेटलो. त्यांनी ते आल्यानंतर त्यांनी सगळं पाहणी केली. त्यांना लगेच त्या अधिकाऱ्यांना त्यांनी फोन करून अधिकारी इथे येऊन त्यांनी पाहणी करून आमचं काम चालू केलं.
आमच्या इथे डीपीचा समोरच खूप मोठा प्रॉब्लेम व्हायचा. पावसाळ्यामध्ये खूप शॉर्ट सर्किटिंग व्हायचं, मग तिथे खूप त्रास व्हायचा, लाईट पण जायची आणि कधी कधी आग कोलत्या पण खाली पडायच्या, मग खाली पण घुशीने खूप उकरलेलं होतं. मग आम्ही ते समाधान देवरे भाऊंकडे गेलो, त्या सरांना सांगितलं, मग त्यांनी लगेच येऊन इथे तत्काळ पाहणी केली आणि लगेच काम सुरू केलं. त्याबद्दल भाऊंचे मनपूर्वक आभार.
साईट व्हिजिट केली आणि जे कामं इमिजिएट करण्यासारखे आहे ते जर साफसफाईचं आहे तर ते साफसफाईचं काम आम्ही आत्ता सांगितलं आहे, ते इमिजिएट काम आज जे आहे ते होऊन जाईल. राहिला प्रश्न त्याचं फेन्सिंगचं जे आहे ते फेन्सिंगचं पण जे आहे ते 4-5 दिवसात जे आहे ते फेन्सिंगचं काम करून ही जी समस्या आहे ती नक्कीच सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करू.
प्रथमतः मी MSCBचे जे नवीन साहेब आले, मोरे साहेब यांचं अभिनंदन करतो की सकाळी महिलांनी कंप्लेंट केली की भाऊ असं असं आम्ही निवेदन दिलेलं आहे, परंतु कुठल्याही काळजी न घेता ते काम होत नाही आहे. कंडक्टर 4 फुटावर ST conductor होता आणि तिथं गवत आलेलं होतं. मी मोरे सरांना फोन केला, त्यांनी कुठलीही न हे घेता ते म्हणे भाऊ मी लगेच 10 मिनटात पोहोचतो आणि 2 तासामध्ये खरोखर तिथं काम चालू झालं. आज तिथं जीव वाचण्याचा नक्कीच धोका टळलेला आहे. त्यांनी सांगितले की आम्ही एक 4-5 दिवसात फेन्सिंग पण करून देतो. असेच MSCBने आमच्या सगळ्या नागरिकांना सहकार्य करावं, कारण नागरिक वेळेवर MSCB bill भरतात. जर बिल नाही भरलं तर त्यांचं लाईट बिल कट केलं जातं. तर आमची त्यांच्याकडनं एवढीच अपेक्षा असते की जे धोकादायक ट्रान्सफॉर्मर असतील किंवा धोकादायक डीबी असतील त्यांना संपूर्ण गार्डिंग केलं गेलं पाहिजे. माझी पुढची मागणी त्यांना हीच राहणार आहे. त्यांनी मला शब्द दिला आत्ता की भाऊ, आम्ही या 10 दिवसामध्ये जेवढे ट्रान्सफॉर्मर धोक्याचे असतील तेवढ्यांची आम्ही हे घेतो, एक का हे करतो, त्यांच्यावालं नोंदणी करतो आणि सगळ्यांना कसं गार्डिंग करून फेन्सिंग करता येईल असा शब्द दिला आहे. म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो आणि ते नक्कीच हे काम करून देतील मला.
स्थानिक नागरिकांनी देखील आपले आभार मानलेले आहे.
धन्यवाद.
गेल्या अनेक वर्षापासून हा प्रश्न जो प्रलंबित होता.
नाही, स्थानिक लोकांनी त्यांचं काम केलं, पण आपलं काम आहे, आपण सामाजिक काम करत असताना आमचं समाजाला काहीतरी देणं लागतं. नागरिक कोणाकडे जाणार, त्यांना माहीत नसतं की कोणाकडे कंप्लीट केली गेली पाहिजे. म्हणून त्यांनी सकाळी मला सांगितलं, त्यांचं कर्तव्य की भाऊ काम करतील, पण मी ते त्यांचे आभार मानण्यापेक्षा माझं कर्तव्य समजून ते काम मी हाती घेतलेलं आहे. संपूर्ण प्रभागातल्या DP त्यांना मी आत्ताच सांगितलं, साहेब अजून गेले नाही, त्यांना सांगितलं की मला याची काळजी घेऊन जीव वाचवला पाहिजे एवढं त्यांना सांगितलं आणि ते करणार आहे आता.
DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.